जिल्हास्तरीय स्पर्धेत विजयाची घोडदौड सुरूच असून आत्मा मालिक हॉलीबॉल अकॅडमीच्या सलग 6 वर्षापासून 19 वर्ष मुली व 14 वर्षाखालील मुले व मुलींचा संघ विभागीय स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा परिषद अहमदनगर, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर, संत तेरेजा गर्ल्स हायस्कूल हरेगाव श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 29 आणि 30 सप्टेंबर 2024 रोजी शालेय जिल्हास्तरीय हॉलीबॉल क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये कोपरगाव तालुक्याचं प्रतिनिधित्व करत आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल आणि ज्युनियर कॉलेजच्या 19 वर्षाखालील मुलींच्या संघाने कोपरगाव तालुक्याचं प्रतिनिधित्व करत जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये पाथर्डी राहुरी या संघाचा पराभव करून विजय संपादन केला. तर 14 वर्षाखालील मुलांच्या संघाने संगमनेर पाथर्डी राहता या संघांचा पराभव करून विजय संपादन केला. 14 वर्षाखालील मुलींच्या संघाने नेवासा राहुरी श्रीरामपूर या संघाचा पराभव करत विजय संपादन केला. सलग 6 वर्षापासून 19 व 14 वर्ष वयोगटातील मुले व मुलींचा संघ अहमदनगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व निर्विवाद सिद्ध करत असून विभागीय स्पर्धेसाठी पात्र ठरत आहे. पुणे सासवड येथे होणाऱ्या शालेय विभागीय स्पर्धेसाठी 3 संघ पात्र ठरले असून त्यामध्ये प्रथम क्रमांक 19 वर्ष वयोगट मुली, 14 वर्ष वयोगट मुली आणि 14 वर्ष वयोगट मुले या 3 संघांचा समावेश असून हे तिन्ही संघ आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल आणि ज्युनियर कॉलेजचे आहे. या खेळाडूंना Tripathi sir, Ajinkya Mudke sir, Swapnil Chanshetti sir, Sagar Mudke sir यांचं मार्गदर्शन लाभलं असून विजयी संघांचं सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, शैक्षणिक व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, क्रीडा व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, आदरणीय माई पटेल मॅडम, सर्व मॅनेजर, सर्व प्राचार्य, असिस्टंट डायरेक्टर, आत्मा मालिक क्रीडा प्रशिक्षक, प्रशिक्षिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.